स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे, अभिनंदन आहे. स्वामी भक्तांनो, आपल्याला सतत वाटतं की स्वामी आपल्या हाकेला कसे प्रतिसाद देतील, ते आपल्या हाक मारण्यावर येतात का की नाही येत. हो, स्वामी समर्थ भक्ताच्या हाकेला नेहमी प्रतिसाद देतात. त्यांना बोलवण्यासाठी तुमचे मन, भावना आणि श्रद्धा प्रामाणिक असायला हवी. स्वामी समर्थ भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारे सद्गुरू आहेत. त्यामुळे त्यांचे अनुभवण्यासाठी तुम्हाला त्यांच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवायला हवा. स्वामी समर्थ सजीव भक्तांच्या मनात आणि जीवनात नेहमी उपस्थित असतात. त्यांना हाक दिल्यावर त्यांनी तुमच्या हाकेला प्रतिसाद द्यायला वेळ लागत नाही, परंतु तो प्रत्यय कधी कसा मिळेल हे तुमच्या श्रद्धा आणि संयमावर अवलंबून आहे. स्वामी समर्थांना ध्यान करण्यासाठी शांत आणि एकाग्र चित्ताचे खूप जास्त महत्त्व आहे. हे विश्वासाने मी ह्याच्याकरता सांगते, कारण की माझ्या जीवनामध्ये हे अनुभव येऊन चुकले की स्वामींना मी हाक दिली आणि हाक दिल्यानंतर 5 मिनिटातसुद्धा माझं काम झालं आहे. स्वामी हाक मारल्यावर ते नक्कीच आपल्याजवळ आलेले आहे. म्हणून स्वामींना विश्वासाने हाक द्या, स्वामी नक्कीच येतील. जेव्हा हाकेने प्रामाणिक उत्तर मिळेल, मनाला शांती आणि समाधान लाभेल. एखाद्या कठीण प्रसंगी अचानक मार्गदर्शन मिळणं किंवा परिस्थितीचा चमत्कारिक बदल होणं, या कधीकधी स्वामी समर्थ स्वप्नामध्ये प्रकट होतात किंवा त्यांची उपस्थितीचा अनुभव होतो. तुमचे मन सकारात्मक होते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात मार्ग स्पष्ट दिसायला लागतो. हे सर तुमच्याबरोबर झालं तर समजा की स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमची भक्ती, सेवा आणि प्रेम स्वामी सांगत आहे की मला सतत तुमच्याजवळ आणते, पण हे लक्षात ठेवा, मी फक्त तुमच्यात नाही, तुम्ही देखील माझ्यात आहात. तुम्ही मला हाक मारताच मी तुमच्यासाठी धावून येईन. तुमची चिंता, दुःख आणि अडचणी यांचा भार मला सांगा, मी हलके करीने आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखविणे. फक्त माझ्यावर निखळ विश्वास ठेवून हाक मारा. मी तुमची वाट पाहतोय. तुमच्या प्रार्थनेत, तुमच्या सेवेत आणि तुमच्या साधनेत मला भेटायला येऊ द्या. मी तुमच्या हृदयाच्या किलकिलाही ऐकतोय. स्वामी आपल्या हृदयाच्या धडकना पण ऐकून राहिला आहे. आता आपल्याला श्री स्वामी समर्थ कसा प्रतिसाद देतील, कसं आपण श्री स्वामींना बोलवू शकूया, हे नक्कीच आपण पहा. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. व्हिडिओला पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट्समध्ये स्वामी भक्तांनो नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आता आपल्याला बिलकुल मनाला शांत करायचं आहे, एकाग्र करायचं आहे आणि स्वामी समर्थांच्या ध्यान करण्याची ही साधी पद्धती आपल्याला अपनवायची आहे. एका शांत जागी बिलकुल शांत चित्तेने, जिथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, जिथे तुम्हाला कोणीही आवाज देणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला शांत चित्तेने बसायचं आहे. पाठीचा कणा, पाठीची रीढची जी हड्डी आहे ते बिलकुल सरळ ठेवायची आहे आणि सुख आसनात बसा. मनातील सर्व विचार बाजूला ठेवायचा आहे. स्वामी समर्थांच्या चरणी संपूर्ण समर्पण भाव आपल्या मनात ठेवायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र हळूहळू आणि शांतपणे जपायचा आहे. मंत्र जपताना स्वामीची प्रतिमा आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. धीरे धीरे आपले डोळे बंद करून शांतपणे श्री स्वामींचा तेजस्वी चेहरा तुमच्या डोळ्यासमोर धीरे धीरे येत आहे. त्यांची मुद्रा, त्यांचे हास, त्यांचे तेजस्वी स्वरूप, त्यांचे चरणपादुका सगळं काही तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. त्यांना पाहून तुमचं मन खूप खुश होत आहे. तुमचं मन त्यांच्या या तेजस्वी रूपामध्ये मिसळून गेलं आहे. बिलकुल तुम्ही एक जीव होऊन चुकलाय स्वामी बरोबर. धीरे धीरे तुम्हाला कळून राहिलंय की त्यांचे प्रेम, कृपा आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होत आहे. याची धीरे धीरे तुम्हाला अनुभूती होत आहे की स्वामींचं प्रेम मला मिळत आहे. धीरे धीरे श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. प्रत्येक श्वासाबरोबर श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे आहे. पहा, तुम्ही आता स्वामींची पादपूजा करत आहे. स्वामींच्या चरणावर तुम्ही जल अर्पित करत आहात. तुमचे लक्ष स्वामींच्या हास्य स्वरूपावर आहे. तुम्ही त्यांच्यावर त्यांचं रूप बिलकुल निखळून पाहत आहात. तुम्ही त्यांच्या चरणाला साफ कपड्याने पुसून घेतलं आहे. कुंकुनी श्री स्वामींच्या चरणपादुकावर स्वस्तिक काढत आहात. त्याच्यावर चंदन लावत आहात, हळद कुंकू वाहत आहात, फूल वाहत आहात. स्वामींना नैवेद्य अर्पण करून राहिलाय. त्यांच्या चरणावर आपले डोकं ठेवून मन आपलं बिलकुल शांत होऊन राहिलंय आणि शांतपणे आपण श्री स्वामींना हाक देत आहात, स्वामी मला तुमची गरज आहे, कृपया माझे रक्षण करा. स्वामी मी तुमच्याकडे आलो आहे, कृपया मला मदत करा. माझ्या जीवनात सगळ्या दुरून खूप मोठं संकट आलं आहे, कोणी मला साथ द्यायला तयार नाही आहे आणि मी कोणाला काय सांगू, मला काही कळत नाही आहे, मी कोणाला काही सांगू शकत नाही आहे. यावेळेस मला काहीच मार्ग दिसत नाही आहे. स्वामी मी तुमचे नामस्मरण तर करतो, पण नामस्मरणाच्या वेळेस ही माझं मन स्थिर नसतं. त्या नामस्मरणात पण माझ्याकडून काही चूक होत असतील, म्हणून स्वामी राया मला माफ कर. त्या नामस्मरणात काहीसुद्धा नामस्मरण तुझ्या चरणी पोचलंय तर ते सगळं तुला अर्पित आहे. हे माऊली, मला माहीत आहे की माझी हाक तुझ्यापर्यंत पोचली आहे आणि या हाकेचा धीरे धीरे मला प्रतिसाद मिळत आहे. धीरे धीरे या प्रतिसादाला तुम्ही अनुभवा लागाल. तुम्हाला स्वामी चरणी आपले प्रश्नाचे उत्तर मिळायला लागेल. जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर त्यांच्या चरणावर आपले प्रश्नाचे उत्तर हो कोई किंवा नाही असं दिसायला लागेल आणि त्याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळायला लागेल. जर हो लिहिलेलं आलंय म्हणजे हे समजा की तुमचं कार्य थोड्या दिवसातच पूर्ण होणार आहे, आणि जर नाही लिहिलेलं आलं म्हणजे तुमच्या कार्याला अजून थोडा वेळ आहे. हे तुम्हाला उत्तर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यांच्या चरणीवरती तुम्हाला हे प्रश्नांचे उत्तर लिहिलेले दिसतील. जेव्हा तुम्हाला हे प्रश्नांचे उत्तर मिळाले तर समजून जा आपल्याला त्यांच्या अनुसारच आपलं कार्य करायचं आहे. माझ्या जीवनात खूप अनुभव आले. माझं घर विकायचं होतं तेव्हा अनुभव आला, माझ्या सासऱ्यांना खूप त्रास होत होता तेव्हा अनुभव आला आणि प्रत्येक कार्यामध्ये मला त्याचं उत्तर मिळालंच आहे. म्हणून श्री स्वामींना नक्कीच हाक द्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.